मी अ, Shilpa Shah सांगलीहून आलेली आहे. तर बऱ्यापैकी सगळे पॅरेंट्स मुंबई पुण्याहून आलेले आहेत, पण मला या कोर्सच्या बद्दलची माहिती आहे ती कुणाचाही रेफरन्स नाही, पण फेसबुकच्या थ्रूच समजलं. आणि आधी भीती वाटत होती, त्यामुळे मी दोन महिने घालवले डिसिजन घेण्यासाठी. पण आता मला असं वाटतं की ते दोन महिने वेस्ट केले मी. मी खूप आधी जानेवारीमध्ये इन्क्वायरी केली होती तेव्हाच मी पाठवायला पाहिजे होतं. आणि इथं स्वतः आले, बघितलं आणि खूप छान वाटलं. एक अ, छान लोकेशन, की लोकेशनचा पण म्हणजे ॲटमॉस्फिअरचा पण फरक पडतो मुलांवरती. आणि त्यानंतर मॅडमचे एफर्ट्स म्हणजे त्याच्याबद्दल शब्दच नाही आहेत माझ्याकडे, कारण त्या एकट्या आणि सर हे दोघांनी मिळून त्यांनी खूपच छान अ, सगळ्यांना हँडल केलं. आणि मला थोडासा माझ्या मुलगीच्या बद्दल कॉन्सन्ट्रेशन वाढावं, अ, इतर वेगवेगळ्या मुलांच्या बरोबर तिचं राहणं आणि पुन्हा ह्या सगळ्या वेगवेगळ्या टेक्निक्स, ब्लाइंड फोल्ड वगैरे, अ, ह्या बऱ्याचशा मॅडमने आम्हाला पण थोड्याफार शिकवल्या आणि त्या खूप छान वाटल्या आणि ह्याचा नक्कीच फायदा होईल. जर चान्स मिळाला भविष्यात तर मी पुन्हा इथं नक्कीच तिला सोडेन. माझ्या मुलगीकडून माझ्यासाठी एक सरप्राईज होता की जे म्हणजे गोल काय असतात, एम्स आयुष्यामध्ये कसे ठेवायचे, हे मी कधीही तिला एक्सप्लेन करू शकत, म्हणजे विचारच करू शकत नाही की कसं करू एक्सप्लेन. आपलं बालपण खूप वेगळं गेलं, आपले गोल सेटिंग आपणच अं, बऱ्यापैकी सेट करत होतो, पण मॅडमने खूप छान याच्यामध्ये अं, दाखवलं की ते तिनं ते तिनं खूप छानपैकी ड्रॉ करून दाखवलं. I am really impress की शॉर्ट टर्म काय आहे, मीडियम काय आहे आणि लॉंग टर्म काय आहे. खूप मस्त एक्सप्लेन केलं आणि अ, तिनं तिचे मनातले विचार लिहिले, मी डॉक्टर होणार आहे, पुढचं destiny I don't know, but I am really impress. Thank you ma'am.